दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा आणि अतिशय मोठा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनच्या दिवशी प्राप्त लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आणि अप्राप्त लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी आपण पूजा करत असतो. लक्ष्मीपूजन कसं करावं, पूजा कशी मांडावी, नैवेद्य काय दाखवावा, मंत्र कोणते म्हणावे, संकल्प कसा करावा. लक्ष्मीपूजन करण्याआधी आपल्याला भगवान श्री हरिविष्णू यांना आव्हान करायचं असतं, त्यांची सेवा करायची असते. त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनची फक्त पूजा करून चालत नाही, तर आपल्याला काही सेवाही कराव्या लागतात. तर त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या आणि लक्ष्मीपूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 20 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:45 अमावस्या सुरू होणार आहे. ते 21 ऑक्टोबर 2025 वार मंगळवार रोजी संध्याकाळी 5:55 अमावस्या संपणार आहे. हिंदू धर्मामध्ये कुठलाही सण उदयातिथीनुसार मानला जातो, त्यामुळे 21 ऑक्टोबर 2025 वार मंगळवार रोजी आपल्याला लक्ष्मीपूजन आणि कुबेर देवाची पूजा करायची आहे. लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबर 2025 वार मंगळवार रोजी संध्याकाळी 6:10 रात्री 8:40 हा शुभ मुहूर्त आहे आणि या शुभ मुहूर्तामध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन साजरी करायचं आहे. तर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करा. तिथे तुम्ही एक पाट ठेवा किंवा चौरंग ठेवा, त्यावरती लाल वस्त्र अंथरा. सर्वात आधी आपल्याला त्या ठिकाणी दिवा लावून घ्यायचा आहे, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने आपण पूजा करतो. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून घ्या. बसायला आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसूनच सेवा करायची आहे. सर्वात आधी आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन कोणी करावं, तर जो व्यक्ती किंवा जी स्त्री पूजा मांडणी करणार आहे त्याने आचमन करायचं आहे. सर्वात आधी तुम्ही मंत्र म्हणा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्याला देवीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आचमन करायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातावरती एक चमचाभर पाणी घ्या. ओम केशवाय नमः असं म्हणायचं आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. दुसऱ्यांदा ओम नारायणाय नमः, तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः असं 3 वेळेला म्हणायचं आणि 3 वेळेला ते पाणी पिऊन घ्यायचं. परत तुम्ही डाव्या हाताने उजव्या हातावरती एक चमचाभर पाणी घ्या आणि त्यानंतर तुम्ही म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. हे झालं आचमन करून. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये अक्षता, हळद, कुंकू, एक चमचाभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप बोला. त्यानंतर ही पूजा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडू दे अशी प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू दे, संपत्ती वाढू दे, पैसे येत नाही तर त्या पैसे येण्यासाठीचे मार्ग मिळू दे, अस्थिर लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहू देत, अप्राप्त लक्ष्मी प्राप्त होऊ दे आणि जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर राहू दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. घरामध्ये क्लेश, वादविवाद होणार नाही, आजारपण राहणार नाही, कर्ज राहणार नाही आणि सर्वांच्या सर्व कार्यात यश येईल अशी जी काही तुमची प्रार्थना आहे ती तुम्हाला बोलायची आहे आणि ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. हा झाला संकल्प. आता आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. सर्वात आधी तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घ्या किंवा सुपारी स्वरूपात तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तुम्ही पाण्याने अभिषेक करा. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असं म्हणत तुम्हाला गणपती बाप्पां. त्यानंतर 2 नागिनीची पाने घ्या आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करा. त्यानंतर सर्वात मध्यभागी तुम्ही लक्ष्मी मातेची जी मूर्ती आपण लक्ष्मीपूजनसाठी आणतो ती मूर्ती स्थापन करायची आहे. लक्ष्मी मातेच्या उजव्या हाताला म्हणजेच आपल्या डाव्या हाताला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर तो स्थापन करा आणि लक्ष्मी मातेच्या डाव्या हाताला आणि आपल्या उजव्या हाताला आपली जी कुळदेवी असते तिचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल ते तुम्ही स्थापन करायचं आहे. सर्वात आधी आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. एक तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरा, हळदी, कुंकू, अक्षता, 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि एक फूल टाकायचं आहे. त्यावरती नागिनीची 5 पाने ठेवा, वरती नारळ ठेवा, नारळाची शेंडी वरती आली पाहिजे. त्या कलशावरती तुम्ही स्वस्तिक काढा, 5 हळदी कुंकवाच्या लाईन काढा आणि त्यानंतर खाली तांदळाची रास घालून त्यावरती तुम्ही हा कलश स्थापन करायचा आहे. ही झाली आपली कलश स्थापना. या दिवशी फक्त लक्ष्मी मातेचीच पूजा करायची नसते, तर या दिवशी आपल्याला कुबेर देवांचीही पूजा करायची असते. 2 नागिनीची पाने घ्या. तुमच्याकडे जर कुबेर देवांचा फोटो असेल तर फोटो स्थापन करा, नसेल तर जी कोजागिरी पौर्णिमेला आपण सुपारी वापरली होती कुबेर देवांचं प्रतीक म्हणून, तीच सुपारी तुम्हाला कुबेर देवांचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी स्थापन करायचे आहे. लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करा आणि कुबेर देवांची जी सुपारी आपण स्थापन केलेली आहे त्यासमोर तुम्ही कुबेर यंत्राची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जर शंख असेल तर देवाच्या उजव्या बाजूला शंख ठेवा आणि घंटी असेल तर देवांच्या डाव्या बाजूला तुम्हाला घंटी ठेवायची आहे. आपल्याकडे जे आहे ना त्या वस्तूंमध्येच आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. आपल्याकडे हे नाही ते नाही असं म्हणायचं नाहीये, कारण गरीब असो श्रीमंत असो प्रत्येकाच्या घरामध्ये या दिवशी लक्ष्मी माता ही येतच असते. गणपती बाप्पांची मूर्ती असेल, कुबेर देवांची मूर्ती असेल किंवा सुपारी स्वरूपात असेल, त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, याला तुम्हाला पाण्याने पंचामृतने अभिषेक करायचा आहे. आणि जी मातीची मूर्ती असते त्याला आपण अभिषेक करू शकत नाही, तर फूल घ्यायचं आणि फुलाने थोडंसं पाणी शिंपडत मंत्र म्हणत तुम्हाला ते पाणी शिंपडायचं आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसायचं आहे. अशा प्रकारे अभिषेक करूनच त्या मूर्ती स्थापन करायच्या आहेत. तुम्ही त्या ठिकाणी स्वामी महाराजांची मूर्तीसुद्धा ठेवू शकता. आता गणपती बाप्पांचा अभिषेक करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करा. माता महालक्ष्मीचा अभिषेक करताना ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असा जप करा.
ओम कुबेर देवताय नमः, ओम कुबेर देवताय नमः असा मंत्र जप करत कुबेर देवांना अभिषेक करा. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करा. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करा, लाल कलरचं फूल अर्पण करा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर आपली जी माता महालक्ष्मी आहे तिला हळदी कुंकू अक्षता आणि फूल अर्पण करा, वेणी अर्पण करू शकता. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवला असेल तर माता लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षता फूल आणि भगवान विष्णूंना तुम्ही हळद किंवा अष्टगंध अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे तुळशीपत्रही अर्पण करू शकता. आपल्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचा आहे. स्वामींची तुम्ही मूर्ती स्थापन केली असेल, फोटो असेल, स्वामींना अष्टगंध अर्पण करा, फूल अर्पण करा. आणि जी कुबेर देवता आपण ठेवलेली आहे तर कुबेर देवतालाही हळदी कुंकू अक्षता, पिवळ्या कलरचं फूल असेल तर ते किंवा इतर कुठलंही फूल असेल तर ते अर्पण करा. शंखाची आणि घंटीचीही तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे जे कुबेर यंत्र आपण ठेवलेलं आहे, श्रीयंत्र ठेवलेलं आहे, त्या दोन्हीवरतीही हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील सोनं चांदी पैसे याचीही तुम्ही पूजा करू शकता. ज्या गोष्टी आपल्या लक्ष्मी स्वरूपात आहे, गाड्यांची चाव्या वगैरे असतील, बँकेचं क्रेडिट कार्ड असेल, पासबुक असेल, वह्या असतील, पुस्तकं असतील, याचंही तुम्ही पूजन करू शकता. ज्यांचा व्यापार असेल त्यांच्या ज्या वही वगैरे आहेत त्याचं तुम्ही पूजन करू शकता. त्याचप्रमाणे जे काही बोळकी असतात, ज्याला आपण छोटे माठ म्हणतो, जे की आपण धनतेरसच्या दिवशीही पूजतो, त्याच्यामध्ये तुम्हाला एकामध्ये लाह्या आणि बत्ताशे ठेवायचे आहेत, एकामध्ये तुम्ही मीठ ठेवून त्याचीही पूजा करायची आहे, एका बोळक्यामध्ये तुम्हाला धने ठेवायचे आहेत आणि अजून बोळके असतील तर तुम्ही कडधान्यसुद्धा त्या ठिकाणी ठेवू शकता. अशा प्रकारे सर्व पूजा मांडणी करून घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केरसुनी, ज्याला आपण शिरई म्हणतो, या दिवशी शिरई केरसुनी न म्हणता त्याला लक्ष्मी म्हणायचं आहे, ती त्या ठिकाणी ठेवायची आहे. त्यालाही हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून त्याची पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही नैवेद्य स्वरूपामध्ये सर्व फळ ठेवू शकता, ड्रायफ्रूट ठेवू शकता. आपण दिवाळीसाठी जे पदार्थ बनवलेले आहे ते सुद्धा नैवेद्य स्वरूपात तुम्हाला ठेवायचं आहे. भरीव पाण्याने चौकोन करायचा आहे आणि त्यामध्ये हे सर्व नैवेद्याचे पदार्थ तुम्हाला ठेवायचे आहेत. देवांसाठी एका छोट्या कलशामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. पूर्ण पूजेला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून घ्या. दिवा ओवाळा, अगरबत्ती लावा, धूप लावा. जास्तीत जास्त त्या ठिकाणी तुम्ही तुपाचे दिवे लावा, पंत्या लावा, त्याचप्रमाणे लाइटिंग त्या ठिकाणी लावू शकता. म्हणजे सर्वात आधी गणपती बाप्पांची आरती करा, नंतर महालक्ष्मी मातेची आरती करा, ती तुम्हाला यूट्यूबला गुगलला मिळून जाईल. त्यानंतर तुम्ही आपली जी कुलदेवी आहे तिची आरती करा आणि कुलदेवीची आरती झाल्यानंतर तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांची आरती करायची आहे. पूजा मांडणी झाली, नैवेद्य झालं, आरती झालं, संकल्प झालं. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे लक्ष्मीपूजनचा ते म्हणजे सेवा. आता सेवा कोणती करायची आहे तर ते मी तुम्हाला सांगते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही तुम्हाला या सर्व सेवा मिळतील.
एक माळ श्री ऋणनाशक गणेश मंत्राची करायची आहे. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, एक माळ तुम्हाला श्रीम या मंत्राची करायची आहे. श्रीम हा माता महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे. एक माळ विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ तुम्हाला विष्णूंच्या मंत्राचा करायचा आहे. एक माळ श्री कुबेर मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र याचा जप करायचा आहे. एक वेळा भगवद्गीतेतील 15वा अध्याय पठण करायचा आहे. गीतेची 18 नावे तुम्हाला पठण करायचे आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. एक वेळा विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे. एक वेळा रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येणार आहे, त्यामुळे तिच्या स्वागतासाठी आपल्याला या सर्व सेवा करायच्या आहेत.
तुम्ही म्हणत असाल की या सेवा खूप मोठ्या आहे, याला खूप वेळ लागेल, तर निदान कमीत कमी 21 ते 51 वेळा तरी ही सेवा नक्की करा. म्हणजे एक मंत्र 21 वेळा किंवा 51 वेळा नक्की जप करा आणि जास्त वेळ तुमच्याकडे असेल तर नक्कीच 108 वेळा तुम्ही या मंत्रांचा जप करा. ज्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते तिथून लक्ष्मी माता कधीही काढता पाय घेत नाही. त्यामुळे लक्ष्मी माता विष्णुदेव यांची सेवा नक्की करा. फटाके फोडण्यापेक्षा या सेवा करा, कारण त्यातून तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार आहे, आशीर्वाद प्राप्त होणार आहे. लक्ष्मी मातेला शांतता प्रिय आहे आणि तुम्ही फटाके फोडण्यापेक्षा या सेवा केल्या तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वासही कायम राहील. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने पण विधिवत अशी लक्ष्मीपूजनची पूजा कशी करावी ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. Bless you all.